नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भात नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर असेल, अशा बऱ्याचशा जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही कमेंट्स आलेल्या आहेत, म्हणजे कमेंट्सच्या माध्यमातून असेल, ईमेलच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे थेट आधार केंद्राला भेट देऊन देखील बऱ्याच शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत की बाबा अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भात याद्यांच्या संदर्भात काय अपडेट आलेली आहे, आमच्या या गावामध्ये याद्या आलेल्या आहेत, कुणी म्हणते याद्या आलेल्या नाही, तर कुणी म्हणते ह्या याद्या कशा बघायच्या. त्याचप्रमाणे ज्या गावामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये याद्या आल्या त्या जिल्ह्यांमध्ये काही काही विभागामध्ये वाटपाचं हे सुरुवात देखील झालेली आहे. तर आमच्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात कधी होईल, त्याचप्रमाणे याद्यांच्या संदर्भात आणखी जी काही अपडेट तुमच्याकडे आहे ती देण्याचा प्रयत्न करा. तर चला ह्याच सर्व मागण्यांचा आपण आढावा घेऊन सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये त्यांचा उल्लेख करणार आहोत व जी काही अपडेट आलेली आहे ती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर आपण व्हिडिओला काळजीपूर्वक नक्की बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या डाव्या साईडला जो काही घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसते त्याला देखील दाबून टाका, म्हणजे तुमच्या जिल्ह्याची जी अपडेट येईल ती तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, नांदेडमध्ये जे असेल बघा, आता नांदेडमध्ये काही तालुके आहेत त्यांच्यामध्ये याद्या आल्यात व पीक विम्याच्या वाटपाला ही म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे परभणीमध्ये पालम असेल, पूर्णा असेल, त्याचप्रमाणे गंगाखेड असेल, या विभागांमध्ये वाटपाला याद्या येऊन ही सुरुवात झालेली आहे. ते वाटप कुठे कुठे झालेलं आहे याच्या संदर्भात देखील मी आता काही शेतकऱ्यांसोबत पर्सनली तुम्हाला भेट घालून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. जर ते शक्य नाही झालं तर तुम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना निधी मिळाला आहे त्यांचा देखील तुम्हाला पुरावा पुढच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर बघा, त्याचप्रमाणे आता नांदेडमधील देगलूर असेल, उमरी असेल, हदगाव असेल व इथं निलंगा असेल, ह्या तालुक्यांच्या संदर्भात काय अपडेट आहे. तर बघा, नांदेडमध्ये 3 ते 4 तालुक्यांमध्ये याद्या ह्या लावण्यात आलेल्या आहेत. तर ज्यांच्या याद्या पोर्टलवर आता अद्याप अपलोड झालेल्या नाहीत त्यांनी एक काम करा, तुमचे गावचे जे तलाठी असतात त्यांच्यासोबत एकदा संपर्क साधा. त्यांच्यासोबत संपर्क साधून होईल तेवढा तुमचा 90% प्रश्न तरी सुटून जाईल. तो जर झालाच नाही तर पोर्टलवर एकदा एकदा जवळच्या आधार केंद्राला भेट देऊन तुम्ही पोर्टलवर देखील चेक करू शकता. जर तिथे जरी झालं नसेल तर त्याच्या संदर्भात एखादा तुम्हाला मेसेज म्हणजे बँकेत खात्यात रक्कम जमा झालेला मेसेज तुमच्या खात्यात येऊन जाईल, जर KYC update केलेली असेल तर. नसेल केली तर करून घ्या. आणि त्याचप्रमाणे बघा बाकी जिल्ह्यांचे काय अपडेट आहे. आता बाकी जिल्हे असतील म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल व यवतमाळ असेल, ह्यांच्याकरिता अपडेट सांगायची झाली तर तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील वाटपाला येत्या 3 ते 4 दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. त्याचमध्ये परभणीच्या जे काही शेतकऱ्यांचे निधी जमा झालेला आहे त्यांचा जमा झाला आहे. उर्वरित जे काय आता तुमचे महसूल मंडळ जे राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे परभणीमध्ये मेन मेन जे हे आहेत मोठे मोठे जे तालुके आहेत त्यांचं अद्याप वाटप काही जिल्ह्यांचं तालुक्यांचं झालेलं नाही आहे. तर ते देखील येत्या 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, म्हणजे 100% होऊनच जाईल, याबाबत काळजी करू नका. जर तुमच्या बाकी जिल्ह्यांसंदर्भात जर नवीन काय अपडेट आली ती देखील मी देण्याचा प्रयत्न करेल. तर चला पुढचा जिल्हा घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.